आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा, तुम जरांगे पाटील आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
जिएंगे मरेंगे,
हम सब लड़ेंगे।
जिएंगे मरेंगे,
हम सब लड़ेंगे।
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा। जय जिजाऊ, जय शिवराय।
छत्रपती शिवाजी महाराज की
जय।
जय जिजाऊ, जय शिवराय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा,
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे।
माननीय मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
उपोषणाला बसले होते. त्यावेळेस त्यांच्या नाकातून ब्लड येत असताना, ब्लड येणे म्हणजे ही धोक्याची घंटा असते. त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र गैवरून गेला असता. त्यावेळी मी त्या पाईप म्हणून मीही गैवरून गेलो होतो. त्यावेळेस आई जगदंबेला मी एक प्रार्थना केली की आई जगदंबे, आम्ही लाख जरी मेलो तरी चालतील, पण आमचा संघर्ष योद्धा हा व्यवस्थित आणि टणटणीत झाला पाहिजे. ज्यावेळेस ते टणटणीत होईल त्यावेळेस मी परळीहून तुळजापूरला तुझ्या दर्शनासाठी येईल.
कसं निघाला तुम्ही परळीहून?
पायी पायी, परळीहून पायी पायी. रविवारी सकाळी निघालेलो आहे. आता आज इथं म- वडगाव सिद्धेश्वरला मुक्काम आहे आणि उद्या सकाळी तुळजापूरला जाऊन तिथं आरती वगैरे करून, महापूजा करून आम्ही परळीला निघणार गाड्या.
किती जण आहेत?
आम्ही बावीस जण आहेत आणि एक तारखेला त्यांचा वाढदिवस बी आहे उद्याच्याला. म- मनोज दादांचा उद्याचा वाढदिवस बी आहे. त्यांनी दोन्ही हे औषध साधून तिथं एका पूजा अर्चा करून आम्ही परळीला गाड्याने जाणार वापस.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे।
लड़ेंगे जीतेंगे, जय जिजाऊ,
हम सब लड़ेंगे। जय शिवराय।